नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार mh एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण आज काही पुसद बैल बाजारमध्ये जाऊ शकलो नाही आणि मागचे दोन रविवारसुद्धा असंच झालेलं आहे, बाजारमध्ये काही जाणं होत नाही आहे. तर आता कामं तसे चालू आहे मित्रांनो, त्याच्यामुळं बाजारात जाणं सध्या शक्य होत नाही आहे. हे पाहू शकता मागं तुम्हाला स्प्रिंकलर चालू असल्या दिसत असेल, कारण का आखाडीपासून आमच्याकडे पाऊसच नाही आहे, त्याच्यामुळं शेतात पाणी घेणे देणं सुरू आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज खूप दिवसानंतर म्हणजे जवळजवळ पेरणीच्या आधी आपण गायी घरी बांधल्या होत्या आणि चारा पाणी घरीच सुरू होतं. तर आज त्यांना रानात आणलं, सकाळपासून मस्त चरत आहे आणि गायी रानात आल्या नसल्याकारणाने गवतही चांगलं वाढलेलं आहे. तर हे बघा, हे गोरा आहे आपल्याकडं दहा साडेदहा महिन्याचं आणि ही गिर क्रॉस कारोड गावरान गाईची आणि ती मोठी गाय आपली खाली चरत आहे. गोरं बघा कसं आहे आपलं. आता असं रानात चरायचा याचं याला अनुभव नाही, कारण याचं पहिलंच वर्ष आहे असं रानात यायचं, म्हणून हे काट्याकुट्यात कुठे जात आहे बघा. रानात कसं त्याला प्यायला पाणी वगैरे सगळं मोकळं भेटते आणि चाराही भरपूर भेटते. घरी कसं आपण जेवढं टाकतो तेवढंच त्याला खायला भेटते, पण इथं कसं आहे, एकदा असं आणून सोडलं का त्याला पाहिजे तेवढा ते खाते नाही का. आपण सकाळी दोन तास आणि संध्याकाळी अडीच तीन तास आपण याला रानात मोकळं सोडून देतो. ही एक गाय आहे आपल्याकडे, जी आता जवळजवळ सात महिन्याची गाभण आहे. आणखी दोन अडीच अडीच महिन्यात ही वासराला जन्म देईल पहिल्या वेतात.
तर धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि आमच्या गायी जर आवडल्या तर व्हिडिओला लाईक आणि एखादी कमेंट करून द्या. तर ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.